आजकाल ना मंडळी काय होते, आपण सततच विचार करत असतो की मुलांसाठी कोणते हेल्दी पदार्थ बनवावेत. त्यातलाच आज आपण मस्त अगदी हेल्दी असा सोया चंकचा पुलाव बनवलेला आहे. मुलांना तुम्ही सहजच टिफिनलासुद्धा देऊ शकतात. अगदी सोपी रेसिपी आहे, कुकरमध्ये अगदी झटपट होऊन जाते. त्यासाठी आपण मोठ्या साईजचे 100 ग्रॅम सोया चंक घेतलेले आहेत. यामध्ये साईज छोटीसुद्धा मिळते, तीसुद्धा वापरू शकतात किंवा हे छान असे नरम पडल्यानंतर अर्धे कटसुद्धा करून घेऊ शकतात. गरम पाण्यामध्ये 3 मिनिट आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर संपूर्ण पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर पाणी काढल्यानंतर कोरडे करायचे. त्यामध्ये 1 वाटी दही टाकायची, सगळे मसाले टाकून घ्यायचे, तिखट, हळद, गरम मसाला, धनेपूड टाकून घ्यायची. त्यानंतर थोडेसे मीठ टाकायचे, म्हणजे सोया चंक अगदी छान असे चटपटीत होतात. मीठ टाकल्यानंतर संपूर्ण दही आणि सोया चंक्स मसाले छान असे एकजीव करून घ्यायचे. एकजीव केल्यानंतर 10 ते 15 मिनिट हे साईडला झाकून ठेवायचे, तरच यामध्ये सगळं दही आणि मसाले छान असे मुरून जातात. 10 ते 15 मिनिट झाकून ठेवल्यानंतर आपण त्याआधी 20 मिनिट तांदूळ असा छान भिजत घातलेला होता. बघू शकता अगदी छान असा तुकडासुद्धा पडतो आहे. परफेक्ट असा तांदूळ आपला भिजून झालेला आहे. त्यानंतर आता कुकर घेऊया. त्यामध्ये आपल्याला 3-4 पळी तेलसुद्धा टाकून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये पुढील साहित्य टाकूया. 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकायची आणि थोडेसे खडे मसाले टाकून घ्यायचे. त्यानंतर हे छान फ्राय झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा मस्त लालसर पडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली मिरची टाकून घ्यायची आहे. हे सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. छान असं लाल पडल्यानंतर, नरम पडल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. अद्रक लसूणची पेस्ट नेहमी उशिराच टाकावी, ती लगेच तळाला चिटकते, त्यामुळे थोडी सगळे मसाले फ्राय झाल्यानंतरच टाकावी. त्यानंतर यामध्ये आपण जे सोया चंक्स असे छान दहीमध्ये मिक्स करून ठेवलेले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर हे सगळं सारण एकजीव करायचं. मस्त मंद आचेवर तेल सुटूस तर आपण एकजीव करत राहायचं. बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता किचन किंग मसाला अवेलेबल असेल तर तो टाकून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर आपण जो तांदूळ भिजत घातलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा. संपूर्ण पाणी काढून घ्यायचं, मगच टाकायचा. तो सुद्धा एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्याने तर वास तर छानच येतो, पण पुलाव दिसायला सुद्धा छान होतो आणि खायला सुद्धा अगदी चविष्ट लागतो. हे सगळं साहित्य आपण एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये 1 ग्लास आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. तांदूळसुद्धा आपण पावशेर घेतलेला आहे. अगदी पावशेर घेतलेला तांदूळ 100 ग्रॅम सोया चंक्सला परफेक्ट होतो. 1 ग्लास पाणी टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडंसं कमी टाकायचं, सोया चंक्सला पण आपण मीठ लावलेलं होतं.
त्यानंतर एकजीव करायचं, पाण्याला छान हाय फ्लेमवर उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर झाकण लावायचं आणि दोनच शिट्ट्या घ्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्यानंतर भात अगदी परफेक्ट शिजून जातो. बघू शकता, सोया चंक्सचा हा पुलाव अगदी मोकमोकळा झाला आहे. एक एक दाणासुद्धा अगदी तांदळाचा मोकमोकळा आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांना टिफिनसाठी किंवा घरी खाण्यासाठी एकदा नक्कीच ट्राय करा.